मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
महाराज श्री जय गुरुदेव. गणेशोत्सव 2025 हा आता याची जोरदार तयारी सुरू आहे. गणेश भक्त, सार्वजनिक गणेश मंडळांचे कार्यकर्ते आणि घरगुती गणेशोत्सव हा आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. परंतु हा उत्सव आपण नेमका कशा पद्धतीने साजरा केला पाहिजे किंवा या उत्सवामध्ये काय अयोग्य प्रकार आहेत की ते थांबवले गेले पाहिजेत, या संदर्भात आपण थोडा प्रकाश टाका.
नमस्कार. मी गेल्या 2-3 वर्षांपासून या विषयावर काम करतोय, परंतु मला एक बघायला पण मिळतंय की मी मूर्ती संदर्भात, मूर्तीच्या आरास संदर्भात, <clears throat> आगमन विसर्जन मिरवणुकी संदर्भात, पावित्र्यते संदर्भात या सर्व विषयांवर मी खूप कठोरपणे 2-3 वर्षांपासून बोलतोय. परंतु काही गोष्टी मला अशा पण जाणवल्या की जेवढ्या कठोरतेने धर्मरक्षणासाठी मी हे सगळं बोलतोय किंवा जे आयोजक आहेत त्यांना काही कोणत्या प्रकारचे दोष लागू नयेत, त्यांची प्रगती थांबू नये यासाठी मी कठोरपणाने सुद्धा काही गोष्टी बोललोय. परंतु काही ठिकाणी मला असं जाणवलं की मी सांगितलंय की लहान मूर्ती असली पाहिजे, तेव्हाच कदाचित त्यांनी शपथ घेतली की आम्ही आता महाराज म्हणतायत, उलट आपण आणखी जास्ती उंचीची मूर्ती आणायची. अशी पण काही मंडळं आपल्या परिसरामध्ये आहे. मी त्यांना धन्यवाद देतो. मी जे काही बोलतोय या पाठीमागे माझा कोणताही स्वार्थ नाही, माझं काही राजकीय नेतृत्व नाही. मी धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रात काम करतोय आणि जनतेसाठी या गणेशोत्सवाच्या निमित्त आपण जी उपासना करतोय त्या माध्यमातून आपल्याला दोष लागू नये, परंतु त्या उपासनेने आपली प्रगती उन्नती व्हावी यासाठी माझा हा अट्टाहास आहे. बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे, एवढाच उद्देश आहे. माझी विनंती आहे की कोणत्याही पद्धतीने प्रकाराने सगळ्यांनी प्रयत्नपूर्वक या उंच असलेल्या मूर्तीचा विरोध करायला शिकलं पाहिजे. जे काही विद्रूप स्वरूप चुकीच्या दिशेने हा उत्सव जातोय याला थांबवण्यासाठी मी नाही, आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. ही आपली धर्मरक्षा आहे. आपण आज जे काही देऊ पुढच्या पिढीला हे सगळं मिळणार आहे. माझी अपेक्षा अशी आहे की प्रशासनाने कडक यावरती कारवाई करावी. दुसरी माझी अपेक्षा अशी आहे, जे राजकीय नेतृत्व आहे त्यांनी यामध्ये हस्तक्षेप करू नये. प्रशासनाला नियमात जे कोर्टाचे आदेश आहेत त्याप्रमाणे प्रशासनाला काम करू द्यावं, अशी माझी राजकीय नेतृत्वांकडून पण अपेक्षा आहे. तेव्हा कुठे याला आळा बसू शकतो. आज आपण बघितलं की बऱ्याच मूर्ती ज्या प्रवासात होत्या, काही शॉक लागून मुलं वारली, काहींच्या अंगावर मूर्ती पडली ते वारले, काही मूर्ती खंडित झाल्या, असे अनेक प्रकार आहेत. गावात जेव्हा उत्सव असतो त्या उंच मूर्तीमुळे लाईट जाते 6-6 तास, उत्सवाच्या दिवशी लाईट नसते. अनेक विघ्न या सगळ्या गोष्टींमुळे आहे. मुंबईत समुद्र आहे, क्रेनची व्यवस्था असते, त्यांचं अनुकरण इथे आपल्याला करायची आवश्यकता नाही. इथे आपण बाकी चांगली आरास करू शकतो, समाज प्रबोधन करू शकतो, अशी मला अपेक्षा आहे. आपल्याला पुण्य नाही कमवता येत, पण आपण पापाचे तरी भागीदारी होऊ नये अशी माझी प्रामाणिक अपेक्षा आहे.
महाराजश्री, असं सांगितलं जातं की आपल्या गणेश उत्सवाच्या दरम्यान आपल्याच धर्मातील काही लोकांकडून त्याची विटंबना केली जाते आणि त्याचा दोष मात्र येणाऱ्या पुढच्या पिढीला आपल्याच धर्मातील मुलांना भोगावा लागतो.
ते डीजेबद्दल
याबद्दल तुम्ही धर्मातील मुलांना, तरुणांना आणि सर्व परिवाराला काय संदेश द्याल?
बघा, माझं मत असं आहे की गणेशोत्सवामध्ये ज्या ज्या पद्धतीची ही सगळी विटंबना होते ना, याचे दोष हे ते कार्य करणाऱ्याला पण आहे, त्या पिढीला पण आहे. आपण जर म्हटलं की आज आपण पुण्य केलं तर आपल्या सगळ्या आधीच्या नंतरच्या पिढीला ते उपयोगात येतं, त्यांच्या उद्धारासाठी का येणाऱ्या पिढीच्या उद्धारासाठी, तर पुण्याचा असा जर विषय असेल तर पापाचाही तसाच आहे. तर ह्या पापाचंही भागीदारी सगळ्यांना व्हावं लागतं आणि त्याचे दोष परिवाराला लागतातच. आणि ज्या पद्धतीने या उत्सवामध्ये चुकीची कार्य करणं आणि दारू पिऊन सहभागी होणं, त्या मूर्तीच्या जवळच दारूच्या बाटल्या ठेवणं, तो जो व्यसनाधीन असतो तो त्या मूर्तीच्या सेवेमध्ये असणं, अनेक प्रकारचे दोष आहे. हे थांबवले तर सगळ्यांचं कल्याण आहे आणि हे विषय नाही थांबले तर मला त्याचं नुकसान नाही. फक्त माझी जबाबदारी धर्मरक्षणाची आहे. मी आध्यात्मिक नेतृत्व करतो आहे आणि समाजाची उन्नती कशी होईल या दृष्टीने मी हे सगळं बोलतोय. नाही ऐकलं तर हे दोष ज्याचे त्याला लागतील. मी यावर्षी ठरवलं होतं या विषयावर आपण बोलू नये, कारण की दगडावर पाणी टाकून जर काही उपयोग होत नसेल किंवा दगडावर बी पेरून उपयोग होत नसेल तर आपण ती तशी खटाटोप करू नये असं मला वाटत होतं. पण आपण प्रश्न विचारला, मी या विषयावर माझं मत व्यक्त केलं.
पूर्वी आरास असायचे, त्याच्यामुळे मिरवणुकीमध्ये बघणाऱ्यांची संख्या महिलांची जास्त असायची. आता कोणीच राहत नाही.
माझं मत असं आहे की आपण म्हणतो की आपल्या हिंदू माता भगिनी सुरक्षित नाहीत, अनेक प्रकारचे जिहाद वगैरे आपण विरोध करतोय. मी स्वतः ह्याच्या विरोधात काम करतोय, या जिहाद वगैरे, लव्ह जिहाद जे काही प्रकरण असतील. माझं मत असं आहे की आपण म्हणतो की आपल्या माता भगिनी सुरक्षित नाही, परंतु जेव्हाही उत्सव होतात, नवरात्री उत्सव आहे, गणेशोत्सव आहे, त्यामध्ये आपल्या माता भगिनी असतात का? त्या सहभागी होतात का? त्या का नाही सहभागी होत? कारण की त्यांना सुरक्षित वाटत नाही. कुणापासून सुरक्षित त्या स्वतःला वाटून घेत नाही? आपल्यापासून.
आपल्या माता भगिनी आपल्यापासूनच सुरक्षित नाही, आपण इतरांचा विरोध केव्हा करू शकतो, कसा करू शकतो? म्हणून माता भगिनी उपस्थित राहतील त्या मिरवणुकीत, अशा पद्धतीचं वातावरण मिरवणुकीमध्ये असलं पाहिजे. ही आपली परंपरा आहे. हा समाज एकत्रित, समाजातील प्रत्येक घटक एकत्रित यावा. जात, समाज, पंथ, संप्रदाय, मत, परंपरा या भिंती तोडून, स्त्री पुरुष या सगळ्या हे भेद तोडून आपण एकत्रित यावं, संघटित व्हावं आणि उत्सव साजरा करावा. माता भगिनींनाही वाटतं की आम्ही सहभागी झालं पाहिजे. आपण जर काही कोकणातला उत्सव बघा तुम्ही, घराघरात किती उत्सव असतो. तुम्ही सगळ्यांनी रिसर्च करा, उत्सव काय असतो गणेशोत्सव कोकणातला, प्रत्येक घराघरात. आपण काय करतोय? एका घरामध्ये भजन चालू असताना दिसतं का आपल्याला समाजात? इथे गणपती समोर अजून भजन नाही, इथे कधी आपण उपासना करणार? म्हणून माता भगिनींना सुरक्षित वाटेल, व्यवस्थित आपल्या पारंपरिक, तुम्ही डीजे आणलाच, तुम्ही वेगवेगळे मार्ग आपण काढतो, पण त्याला मर्यादा ठेवा, त्याच्यावर फिल्मी सॉन्ग न वाजवता, धार्मिक प्रसंग ते कमी आवाजात. हा उत्सव त्रास देण्यासाठी नाही आहे. आपण आता ह्या उत्सवाचा त्रास द्यायला लागलो, म्हणून अनेक म्हातारी माणसं समोर बसतच नाही डीजेच्या आवाजाने, त्यांनाच घाबरायला होतं. घरातल्या भिंती, जुन्या भिंती पडतात खाली, भांडी खाली पडतात, आपलं काय होत असेल? म्हणून खूप विचित्र सगळं वाटतंय. माझी तीव्र नाराजी या सगळ्या विषयांवर आहे. जी मंडळं नियमात आहेत त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांना प्रोत्साहित करतो. आणि मी आजपासून पुढे मी स्वतः सुद्धा जिथे असं मला वाटतंय तिथे मी सहभागी होणार नाही आणि तशाने मला आमंत्रण देऊ पण नाही.
हं?
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.